नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये फेब्रुवारी महिन्यात 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव, पण किती? सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर फेब्रुवारी महिन्यात किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आज देशातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता फेब्रुवारी महिन्यात अखेर किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता फेब्रुवारी महिन्यात किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी सोयाबीनची भाव पातळी व मागणी पुरवठ्याची स्थिती कशी राहू शकते व याचा सोयाबीनच्या भावावरती कसा परिणाम होऊ शकतो आणि या सर्वांमुळे फेब्रुवारी महिन्यात किती वाढणार सोयाबीनचा भाव, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला जाणून घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर उत्तर.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 3800 ते 4100च्या दरम्यान आहे. आणि देशातील सोयाबीन भाव पातळीचा विचार केला तर लक्षात घ्या की फेब्रुवारी महिन्यात देशातील सोयाबीनची विक्री कमी होत जाणार, त्याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि याचा फायदा आपल्याला फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनच्या भावाला मिळताना दिसेल. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर $10.50 प्रतिबुशेलच्या वर सोयाबीनचा भाव दिसतोय. त्याबरोबर अर्जेंटिनातील सोयाबीन उत्पादनातील घट होण्याची शक्यता, ब्राझीलमध्ये सोयाबीन कापणीची संथ गती यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव हा आपल्याला चांगल्या स्थितीत दिसू शकतो फेब्रुवारी महिन्यात, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. या महत्त्वाच्या कारणांमुळे फेब्रुवारी महिन्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव तेजीत राहण्याची शक्यता आहे. मग ही तेजी किती असू शकते तर एक 200 रुपयाची असू शकते. याच्यामुळे सोयाबीनचा भाव 4000 ते 4300च्या दरम्यान राहू शकतो. मग अशा परिस्थितीत फेब्रुवारी महिन्यात जर आपल्याला सोयाबीन विक्री करायची असेल तर कोणती योग्य वेळ, कोणता भाव योग्य ते समजावून सांगतो. बघा, हमी भावावरती सोयाबीन विकत असेल तर हा प्रश्न उद्भवत नाही, पण ज्यांना सोयाबीन आता खुल्या बाजारात विकायचे त्यांच्यासाठी माझा एक सल्ला राहील की बाबा तुम्ही 4200चा भाव तुम्हाला मिळतोय समजा, तिथं सोयाबीनची विक्री 100% करा, ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे भविष्यात सोयाबीनचा भाव देशातील बाजारात वाढला तर आपला होईल फायदा. म्हणजे सरकार जो फरक देणार आहे तो फरक तुम्हाला मिळून जाईल. तर भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.